दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik च्या तपोवन परिसरातील प्रशासनाच्या प्रस्तावित वृक्षतोडीच्या निर्णयाविरोधात आता सर्वच स्तरातून तीव्र विरोध व्यक्त केला जातोय. शहरातील पर्यावरणप्रेमी, सामाजिक संघटना, नागरिक यांच्यासोबतच आता किन्नर समाजानेही या निर्णयाविरोधात उभे राहून आपला आवाज बुलंद केलाय. तपोवन येथे किन्नर समाजाच्या वतीने आक्रोश आंदोलन छेडण्यात आले. वृक्षतोड थांबवा, Nashik वाचवा, झाडे वाचवा, तपोवन वाचवा अशा घोषणांनी तपोवन परिसर दणाणून गेला. मानवता किन्नर समाज Nashik यांनी प्रशासनाने घेतलेल्या वृक्षतोडीच्या प्रस्तावित निर्णयाचा तीव्र शब्दात निषेध नोंदवला. पर्यावरणाचा विनाश थांबवण्यासाठी प्रशासनाने तातडीने निर्णय मागे घेण्याची मागणी या आंदोलनातून करण्यात आली.
जय अंबे, जय श्री महाकाल, जय श्रीराम. मानवता किन्नर समाज श्री सलमा गुरुनायक यांच्या वतीने आम्ही इथं आलो आहोत. तर मला एक म्हणायचं आहे, प्रभू श्रीरामाच्या चरणाने पावन झालेली तपोभूमी तुम्ही ही नष्ट करण्याचा प्रयत्न करताय, म्हणजे तुम्ही अख्ख्या माणुसकी, अख्ख्या माणसांच्या तुम्ही भावनांचा कत्तल करतायत. आणि अठराशे झाडं कत्तल करण्याचा तुम्ही जो निर्णय घेतला आहे, सामान्य माणसाने एक झाडं कत्तल जर केलं तर त्याच्यावर गुन्हा दाखल होतो. तुम्ही अठराशे झाडं कत्तल करताय, प्रशासन, महानगरपालिका, तुमच्यावर कोणता गुन्हा दाखल करायचा? आणि माझं एकच कळकळीची विनंती आहे, जर तुम्ही याचा निर्णय तुम्ही सुनावला नाही तर आम्ही प्रशासनाला, महानगरपालिकेला, मंत्री महोदयापर्यंत आम्ही Nashik किन्नर समाज धाव घेऊ आणि आमच्या Nashik चे झाडे वाचवूनच राहू. आणि अजून एक बाब मला म्हणायची आहे का अख्ख्या Nashik करांनी इथं तुम्ही धाव घेतली पाहिजे. आणि आम्हाला गर्व आहे का आम्ही Nashik किन्नर समाज या गोष्टीसाठी आम्ही पुढे आलो आहोत. अरे तुम्ही माणूस असून Nashik चे Nashik करांनो तुम्ही पण सगळ्यांनी धाव घेतली पाहिजे आणि आपल्या Nashik चे जे झाडे हे वाचवले पाहिजे, कारण की आपल्या इथं भावना आहे, आपल्या पूर्वजांच्या इथं भावना आहे. आणि तुम्ही साधुग्रामसाठी हे तुम्ही जे करायचा निर्णय घेतलाय तो योग्य आहे. साधू संतांना झाडांची सावली पाहिजे आहे. तुम्ही जी सावली नष्ट करून तुम्ही जो निर्णय घेतलाय करायचा तो अत्यंत दुर्दैवी आहे आणि अत्यंत वाईट निर्णय आहे हा. तुम्ही हा निर्णय बदला आणि प्रशासनाला कळकळीची विनंती आहे, तुम्ही लवकर हा निर्णय बदला, निर्णय बदला, निर्णय बदला, नाही तर आम्ही कठोर आंदोलन करू, स्थायी आंदोलन करू.
आज तपोवन वृक्षतोडीच्या विरोधात शहरातील विविध स्तरांतून वेगवेगळ्या घटकांकडून होत असलेला हा एकजूट विरोध पर्यावरण वाचवण्याची जबाबदारी सर्वांचीच असल्याचा ठाम संदेश देणारा ठरला आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.